सक्सेस असेल जीवनामध्ये तर अजिबात लोकांच्या नाती लागायचे माझ्या माया बहिणी लोक कोणाला चांगलं म्हणत नाही त्यासले फक्त स्वतःने दुसरा ना अंड्याना पाठत लोके हा ना लोके काय म्हणतात टाका हो पहिला लोके होता पहिला लोके होता त्यासने मानसिक अशी होती जर कधी मायर मा पोरणी करा ना बाबा तुम्ही मनातील मोठा अनुभव या पोरणे जर माहेर मग ना करा ना माय बापच सांगेल बहीण ना पोरेस ना ना पोरेस ना कंटाळा नको करू बर हो आपली म्हणे घरन झेटण ते पोट नाराज पहिला मायबाप शिकाडे हा ते मम्मी ते माझ्या देराणीच माय झेटानीच देरा माय पोरग माया पुढे पुढं करत काय नाही अशी भूताडा खुल्यात जाय <laughs> पहिला मायबाप सांगेल देरण ते घरन झेटनं ते पोटणार आते आते गणच बदली जायला बहिणी सण आते इथलं बदली जायचे हिशोब ना बाहेर बदली जायचे बदला ना मी सांगतच पण आज आपला दिवस नाही दो कारण आज मागणी सांगायची होती मला मनीष नाही आज जुनं काहीच सांगायला भेटणार नाही नाही बोलले होते काय होत नाही मोबाईल येतो नाही काय नाही ताई काय नाही वस्ते इथलं तिथलं तुम्हाला भी दोष नाही तो सुद्धा तीन चार धावको काही पण ना आठे मोबाईल म्हणजे बिनमाईबाप न लेकरू येते कवय रडी त्यांना सांगता येत त्याला का माय का बाप असते ते लागालच नाही हो आणि खरं सांगता ने इथला येडा करत माऊली बाबा कुणाल बाबा इथला येडा करत लोकेशने लोकेश लोकेश मोबाईल मोबाईलनी हि ना बाय एक भाऊ मोबाईल न व्हॉट्सअप चलावता चलावता दुसरा घर मा घुशी घ्या ती पण बी सिरियल इतली माडी होती तिला असं वाटना म्हणा मालक जुना तिने बी सिरियल धकता धकता कप भरले नाही टीपर ठी दे नाट्सअप चालवता चालवता ध्यान मागून बायको कप हा कप उचलत पेवान टाईम पिओ पी दुसरा घर निशे म्हणून मी का दुसरा घर मागूशी आणि जर आता मला दुसरा घर मागूशेल मग त्या घर ना मालक मी जर दखत या साधा गोमाल गोमाल गो माल कुमचाडकुमचाड करी त्यांना येवान पहिले पैन पडीन म्हणे आव घर माहिती जिवलीच नाही पहि तिथला मग घर ना खरा माल गुशी राहता घरमा निघा ना गाव त्यांना घुसाना गाव दोन्ही दार मा राहिले भेटणार याला असं वाटे आव माट टाकीन म्हणे आते आणि तो घर ना माला की आली राहता मी का तुमना घरमा घुशी होऊन तो बी फेसबुक मा ते ये, का ये, ये, ये ले ते काय मोबाईल ना काय खर राहील निशे बाबा हो इथला येडा बनायटेल त्या मोबाईलच नि जेवण लिहिलंय का माले जेवण लिहिलं की बस नो त्या पाहून सुरू करते ना बाबा म्हणता काय बायको बोलते डोकं उठाडशे म्हणे म्हणतं मग पाहुणा दकत नाही पै दकत नाही कोणाबी समोर डोकं लायतेस म्हणे गाय सुद्धा देस माराल बी उठेस म्हणे म्हणत तुन नाही रे घर पर परात दांगडो आहे त्या तेवढं बरं आहे जोडा मा एक बी बहीण तशी नाही आपण तुम्ही नाही करतेस ना मालेगाव सॉरी मालेगाव मा हा म्हण डोका मा दुडस गुज जायचे मालेगाव मा पहिला मग होत बा माले थोडं यात पडता पडता मला असं वाट मग गाडी पुढे निघेऊ म्हणतो धुळा मग <laughs> <आ>, विठल <विच्टोले>, विठ <विच्टोले। laughs> महाराज पाय डोकं उठाडे पाहून दखत नाही कधी कोणाबी समोर काय बी बोलस कधी कधी येणार राहता राहता बी जाडू उडी पीक माने म्हणता बघू घर परतडू काय टेन्शन लिहू नको म्हणत ते नेमकं त्या भाऊन घर जेवण होतो मला त्यान आघाल नव्हतं स्वयंपाक वैग्या ती ताई म्हणणे हे जेवण तयारी बसा म्हणे जेवण लिहा दोन आसन टाकेल होतात मी बसनो तो घर मालक बी बसना नेमका पैला गा दुसलो मग तो भाऊ खाता खाता उठ ना जिनावर लागत दाबावर पै घ्या मग मन ध्यान भावना यान पहिले सांगेल मन बायको येडी भाऊ ना दखत नाही पै दगत नाही कोणा भी समोर काय बी वडी फेकस म्हणता आवर आहे जाईन मालेस कुठे टाकी मी बी जीना वाटे ती बहीण ना मागे आता बाहून मागे तो दाबावर मी बी जीना वाटे पहिन त्यान मागे तो माल म्हणे का हो महाराज आता कदा होणार म्हणे म्हणत भाऊ तू पैप तू पहिलेच सांगे म्हण बायको ये म्हणे माल कुठे काढा तू राहाय जाऊ मनिषण पैव म्हणे महाराज तुमले इथलं बी समजत नाही म्हणत काय होईना अहो खाले रे ना प्रॉब्लेम हे मनशींवर बोलाल आई खाले सांगते तारे हो काका कसाल का म्हणा मग तारा माणूसना जीवना आल करा <laughs> मोबाईल काय करतील त्यास काही सांगता येत नाही पण आता सगळ्यांनी अंतकरणापासून देवाची भक्ती करायची सगळ्यांना सांगितलं होतं अंतकरणापासून देवाची भक्ती करायची माझ्या मीराबाईनं लोकांचा विचार नाही केला बांधले आणि नाचली समाज काय म्हणेल त्याच्यापेक्षा माझ्या देवाला काय आवडतं ते करून करायला पाहिजे बरोबर आहे की नाही लोकांना काय आवडेल लोकांना आवड आवडीनिवडीचा विशेष डोक्यात ठेवायचा लोकेशन काही नाही आपण चांगलं कधीच आवडत नाही तुम्ही जर कधी बंगला बांधी टाका तरुण भाऊशले सांगस जर बंगला बांधी टाका तुम्हाला प्रेम करणार सांगतील काहीच वय नाही हो तीस पस्तीस वर्ष वय मग बंगला बांध टाका पोऱ्यानी पण ज्यातले किडा पाडणार त्या एक सांगते हा सहज बांधावास का हो काहीतरी सापड न होईल त्याले बाकी ते इथला नीच राहता ना दुसरा कमी लेखान करता तुमले नाही माहित हो सहासरा पाहिजे उपाट येले त्याने कितला निजदंदा या लोके काय म्हणतील तुम्ही खुश कराल ना आयुष्यभर आपलं आपण स्वतःसाठी जगणतच नाही कारण लोके कोणले चांगला म्हणतात नाही मी पहिला मग सांग जन्म देणारा मा सुद्धा दोष काढणारी अवलाज येतो तुम्हाला मनामा मना दोष काढत नाही कसावरती मनिषी लोकेशले काय आवडत हाय डोकं माहिती काढ टाका भगवंताचं नामचिंतन अंतकरणापासून झालं पाहिजे आणि नुसतं क्रो क्रोसे बाजूवाला मनसेने कर बाजूला करायना ना आपण बी करा असं नाही इतकी वेळी भक्ती करायची ना इतकी वेळी भक्ती करायची जसं की आपल्याला कोणी म्हणलं पाहिजे काय जागति ना इतकं वाऱ्या आलं पाहिजे नामचिंतनात इतकं वारं आलं पाहिजे किती आलं पाहिजे भरेला वाऱ्या माझ्या मल्हरी रायात साठी आपले कोणीतरी वार भरवणार आपण भेटायला पाहिजे ते भेटण्यासाठी संगत चांगली करावी लागेल आणि संगत चांगली झाली का मग आपण शिकतो बहिणी हो तुम्हाला सांगतो कसं म्हणलं पाहिजे ए लाडकी लेखमी संताची हो लाडकी लेखमी संताची लेखमी का जेव्हा आपल्या जीवनामध्ये आपल्याला सद्गुरु भेटतात ना गुरु भेटल्याच्या नंतर हे सगळं ज्ञान भेटतं बरोबर आहे ना आपल्या जीवनात गुरु भेटल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती होते बरोबर आहे ना हां पण गुरु भेटणं गरजेचं आहे मग आपल्याला देवाशी नातं जोडून देतो म्हणून आता तुम्ही काय करायचे वेळ झालेली सगळ्यांनी अंतकरणापासून देवाची भक्ती करायची जशी माझ्या राधेनं केली माझ्या मीराबाईने केले हां मी जवळ ती गौडून म्हणत नाही तेव्हा आपली कीर्तनी सांगता होत नाही अंतकरणापासून राधेनं देवावर प्रेम केलं कसं आहे का i e... ते मना सांग काटे म्हणतत नाही बरं वातावरण आहे बाबा लोक कीर्तन मा <laughs> नाही ते पंच्याहत्तर वरच ना मतारा लाटे बजा मनात सांग वाटे म्हणतात नाही स्टँडवर एक मतारा भेटणं ते म्हण रा हे असिरात दारू पिना समी नश्यामा खोटा ना धोके केस एक बुकामा मुका गटक समान पंच्याहत्तर वरीसने वयमा जरी या किडा पाडरा ना त्याने पहिले कितला पाडली हा पंचाहत्तर वरीसनं मतारं मन राहील तर हे धोक्या वा धोक्य वा ले चाल अरे चाल जर ती आवडली ना भाव आपले होतायचे प्यारे मे मे काना दिवानी हो गई तेरे ते मे काना घर गई जब नजर से मिलाई मजा आ गया दिल तो घायल हुआ मैं भी पागल हुआ वो अदाई दिखाई मजा आ गया श्यामा दी कर तेरी पहली नजर जब नजर से मिलाई की राता की राता <laughs> मला फक्त एवढं सांगायचं की भाव आपले महत्वाचे दोन मिनिटासाठी कोणी जागा सोडायची नाही मला काहीतरी महत्वाचं सांगायचंय जागा कोणी सोडायची नाही ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठव त्या संतांच्या अगोदर भजन गाव्यात तुम्हाला शपथ आहे एकाने ही जागा सोडू नका अजून कीर्तन बाकी मला महत्वाना पॉईंट सांगणार आहे तुम्ही कोणी जागा सोडू नका ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलंय त्या संतांचं अगोदर भजन गाव्यात सावता महाराज असतील नाथबाबा असतील संत चोखा मेळा असतील संत मीराबाई मुक्ताबाई जनाबाई असतील नाव कोणाचं सुटतई महाराज इथं सप्ताहाचं आयोजन केलं मी तर पहिले सगळ्या कार्यकर्त्यांना सांगेल धन्यवाद भैया की तुम्ही धर्माचं कार्य करतायत आणि हे कार्य जसं सुरू केले तसं टिकवण्याचा सुद्धा प्रयत्न करा असं मला तुम्हाला रिक्वेस्ट करून सांगावं कसं आहे ना कीर्तन हे एक माध्यम माध आहे आपले धर्माचे नियम सांगायचे असेल जीवन जगायची पद्धत काय असेल हे प्रत्येक कीर्तनकार ज्याचे त्याच्या पद्धतीनं सांगत जातात आणि सात दिवसामध्ये असं काहीतरी होतं की आपल्या गावातला किंवा आपल्या एरियातला नाही नाय आपल्या गल्लीतला जर एखादा मुलगा निर्वेषणी झाला तरी समजावं की तुमचे दोन चार लाख रुपये खर्च केलेलं सक्सेस झालं म्हणून चांगली कामं करायला हे एक पुण्याचा मार्ग आहे तुम्ही करतायत केलं पाहिजे आणि मग आजचा सातवा दिवस आहे सातव्या दिवसाची सेवा झाली उद्या काल्याचं कीर्तन आहे कीर्तनकार बाबा सुद्धा आज हजर आहेत कीर्तनामध्ये नाही ते काही काही कीर्तनकार असे वाट देत नाही पडस मनमा एक दीडशाणार आहे ना त्या ई बसेल तसे यांसाठी मननी श्रीमंती पाहिजे नाही ते त्याचा ठरवतात जास्त बसा काय मा अहो काय किडा नाही काय नाही काय जाई बसा नायबा पण बाबा इथे कीर्तनात येऊन बसले बाबा धन्यवाद तुमचे खरंच मनाची श्रीमंती आहे तुमची आणि मला अजून मला वाटतं बाबांचे शिष्य आहेत दादांचं नाव काय म्हणलं हां संदीप दादा संदीप दादांनी माझा फोटो एवढा परफेक्ट बनवलाय की मीच माझ्याकडनं असं वाटत होतं जणू काय माझं प्रतिबिंब मी आरशात पाहतो एवढा भारी फोटो बनवलाय फोटो आई देखील इतला भारी फोटो बनवायला जसा तसा रु विकिरण मारायला खरं तर दे मला इतका आनंद होतो संदीप दादा आव्हाड एवढी भारी पेंटिंग आहे तुमची माझ्यासारख्या साधारण लेखाचा तुम्ही फोटो काढलेला आहे तो पण एवढा अप्रतिम की माझ्याकडे शब्द नाही वर्णन करायला एवढा भारी फोटो काढलेला आहे दादा कुठे गेले संदीप दादा हां वा वा छान हां धन्यवाद तुमच्या कलेला दाद देतो महाराज आता तुम्हाला सांगावं वाटते आजचा सातवा दिवस आहे सात दिन पुरावा घेता ते आठवं काला नाही कीर्तन आहे आज ना शेवटला दिने हरी पाठमो तुम्ही कोण कोण येत पहिले ते सांगा अजिबात बोला नाही जे खरं असेल तेच सांगा ना ज्या येत त्याच वर वोट करा लबाड बोला नाही शपद्र फोटो बोलणार असले दोन तीन बायावर वोट करायला <laughs> दोन तीन माणसावर बोट करा ना हरिपाठ मौनात नाही का तुम्ही अरे हरिपाठाचं मत हो लई या आमचे ज्ञानोभार आहे सांगतात देवाची द्वारी उभा क्षणभरी तिने मुक्तीचारी साधी येल्या क्षणभर जरी अंतकरणापासून उभा राहलात ना तरी सुद्धा हो त्याने मुक्तीचारी साधी हां हरिपाठात आलं पाहिजे एक एक क्षणाचं एवढं महत्त्व आहे मग आता तुम्ही हरिपाठात जरी आले नसाल तर आजचा लाष्टवाला दिवस आहे शेवटचा दिवस आहे सगळ्यांना विनंती असेल की हे भगवंताचं नामचिंतनाचा दरबार आहे आणि नामचिंतनाची अशी ताकद असते भगवंताच्या दर्शनाची अशी ताकद असते आणि भक्ताला एवढा आनंद असतो देवाच्यासाठी कोणताही भक्त मी सुरुवातीलाच उदाहरण म्हणून सांगितलं माझ्या मीराबाईनं का नाही याच्या समोर पायात घुंगरू बांधून नाचाव नाही लोक काय म्हणतात लोक काय म्हणतीला विचार केला नाही म्हणून भगवंताला नाचायला मजबूर केलं मीराबाईनं बरोबर आहे ना पायात घुंगरू बांधून नाचले नाचलं पाहिजे कीर्तन करावं माझ्या नामदेवरायांनी आणि कीर्तनात नाचावं गुरुजी स्वत जगाच्या मालकानं नाचता नाचता देवाचा घडला पितांबर पितांबर सुटला तरी भांडण होत एवढा देव नाचत होता अजून सांगतो देवाच्या दरबारात कोण नाचलं कृष्ण भगवंत जन्माला आल्याच्या नंतर मथुरेतलं चरित्र मला सांगायचं नाही बाबा तुम्हाला दोघकडचे चरित्र उद्या सांगतीलच मथुरेतलं सांग सांगत नाही गोकुळामध्ये जेव्हा यशोदा मैयाला मुलगा झाला हे बघितल्याच्या नंतर हो गोकुळात मुलगा झाला यशोदेला हे बघितल्याच्या नंतर नंदबाबांच्या का बातमी पडली नंदबाबा धावत आले नंद बाबा धावत आले गल्लीतल्या पोरांनी हात धरला बाबा का जा रे हो कचू नाही म्हणजे लाला होय लाला देखण जाणार भैया बाबा नंद बाबा अगर आपको लाला देखना है तो आपको नचनो पडे गो हो। तुम्हाला मुलगा झालाय जर बघायचं असेल नाचावं लागेल कारण जन्माला येणारा कोणी साधारण नाही देव आहे देव कृष्ण भगवंत जन्माला आल्याच्या नंतर देवाचा बाप नाचला महाराज ना करता कोण नाचणं देवना बाप नाचो सांगस जेव्हा चर्चा झाली ही चर्चा गोकुळात सॉरी कैलास पर्वतावर महादेवाच्या काणी पडली महादेव नाचायला लागले पार्वती माता म्हणायला लागली काय झालं काय झालं एवढे खुश काय अहो पडशा लागन हे बोला नहीं माने रे नहीं माने। डिस्को मी नाच बंगला हो गौरा गौरा सांगत होती पार्वती माता सांगत होती काय करायला देवा अग भगवंत आलाय मल बघायला जायचंय म्हणले महादेव नाचे राहता देऊन करता देवच ना देव महादेव सुद्धा नाचेले देवन करता देव ना बाप नाचेले मग तुम्ही आपण नाचनो द्या मग काय वाईट आहे का नाही ना जो जो देवासाठी नाचतो त्याला संसारात नाचायची गरज पडत नाही हा माझा विश्वास आहे मग आता कोय काही काय बसेल म्हातारा सांगतील महाराज तरुणच ना ठीक आहे पण आम्ही म्हातारे आहेत बाबा आम्ही म्हातारा आहेत बाबा आम्ही काय करा ना तुम्ही बसलेले म्हातारा साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी होती बरोबर आहे ना भगवंत जेव्हा जन्माला आले ना तेव्हा नंद बाबांची वय होती नव्वद वर्ष किती नव्वद वर्षाच्या वयामध्ये नंद बाबा नाचले मग आता आपले पन्नास साठ म्हणाल काय अडचणी आणि तुम्ही बारीत ब्रेक डान्स करायला पाहिजे असं काय नाही <laughs> देवना दरबार मध्ये आले जस येईल तसं बे भानवून पाहिजे फक्त दोन मिनिटासाठी माझ्या देवाच्या दरबारात माझ्या कन्हैयाच्या दरबारात माझ्या पंढरीश परमात्म्याच्या दरबारात सगळ्यांनी हजरी लावायची दोन मिनिटं जागेवर उभं राहायचे जो देऊन करता नाचीन त्या संसार मनाचा गरज पडणार नाही सर्वांनी उभं राहायची नाही हा वजनात हजरी लावायची जो नाचणार नाही त्याल त्यान बाजूवाला नि शपथ रे